नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण दत्तजयंती निमित्ताने एक दिवसीय श्री स्वामी चरित्र सारामृत parayan हे कसं करायचं, महत्त्व काय आहे, niyam कोणते पाळावेत आणि जर parayan केल्यानंतर फायदे काय होतात, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आणि दादांनो, दत्त जयंती ही लवकरच येत आहे. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. ताईंनो आणि दादांनो, आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला सात दिवसाचं parayan करायला शक्य होत नाही, कारण parayan करण्यासाठी सात दिवस वेळ मिळेलच असं नाही. तर ज्यांना सात दिवसाचं parayan करण्यासाठी वेळ मिळत नाही त्यांनी एक दिवसाचं parayan कसं करावं तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एक दिवसामध्ये कोणते niyam पाळायचे आहेत, पूजा मांडणी कशा पद्धतीने करावी, पूजा कधी उचलायची, किती अध्याय वाचायचे, ही माहिती आपण पाहणार आहोत. तर ताईंनो आणि दादांनो, स्वामी चरित्र सारामृत हे एक पुस्तक नसून तो एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. ताईंनो, हा ग्रंथ हा आपल्या आयुष्याचं सोनं करतो. आपल्या आयुष्यात कितीही संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, कितीही अडचणी असू द्या, आपल्याला हे एक दिवसाचं सारामृत parayan हे करायचं आहे. तर ताईंनो, आयुष्यात कितीही दुःख असू द्या, मानसिक त्रास म्हणा, शारीरिक त्रास म्हणा किंवा कुठल्याच कामात यश मिळत नाहीये, एखादा नवीन व्यवसाय सुरू केला त्यात बरकत येत नाही, तर त्यासाठी आपल्याला हे एक दिवसाचं सारामृत parayan हे दत्त जयंती निमित्त करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, जो कोणी या सारामृतामधील अध्याय वाचेल त्यांच्या जीवनाचा सारा भार हा श्री स्वामीसमर्थ महाराज हे उचलतात. जर तुम्हाला एक दिवसीय सारामृत parayan करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे स्वामींचा एक फोटो पाहिजे आहे. त्यानंतर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा हा ग्रंथ पाहिजे. तर ताईंनो आणि दादांनो, ज्या दिवशी तुम्हाला parayan करायचं आहे त्या दिवशी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. हे करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, दोन विड्यांची पाने लागणार आहेत आणि एक सुपारी, फुलं, अष्टीगंध, दुधाचा नैवेद्य किंवा खडीसाखर असेल तरी चालेल.
तर तुम्हाला सर्वात पहिले तर जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, झाडून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घ्या आणि त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाका. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावरती लाल रंगाचा स्वच्छ कपडा अंथरून घ्या. त्यावरती स्वामी समर्थांचा फोटो हा स्वच्छ पुसून ठेवा. त्यानंतर स्वामींच्या फोटोला अष्टगंध अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोला हार घालून घ्यायचा आहे आणि फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला Saramrut ग्रंथ हा लागणार आहे. पोथी किंवा ग्रंथ हा पाटावर एका बाजूला ठेवायचा आहे. एका बाजूला नारळ ठेवायचा आहे. त्यावरती लाल रंगाचे एक फूल ठेवायचं आहे. अकरा रुपये दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला घंटी ठेवायची आहे आणि सर्वात अगोदर पू पूजा मांडायच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली जाते. त्यामुळे सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि मगच बाकीच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. पूजेची मांडणी करून झाल्यावर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे. मी हे एक दिवसाचं parayan करत आहे, तर हे तुम्ही माझ्याकडून करून घ्या, अशी विनंती तुम्ही स्वामी महाराजांना करायची आहे. याच्यानंतर केळी, सफरचंद जी काही फळं असतील ती स्वामींच्या पुढे ठेवायची आहे. त्यानंतर पाने व त्यावरती सुपारी हा विडा स्वामींच्या फोटोसमोर पुढे ठेवायचा आहे. सुपारी ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये ठेवायची आहे. सुपारीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमो हा स्तोत्र म्हणायचा आहे. नंतर सुपारी स्वच्छ पुसून विड्यांच्या पानावरती ठेवून थोड्या अक्षता व हळदी कुंकू फुलं अर्पण करावीत. नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर स्वामी महाराजांची पूजा करा आणि त्यानंतर मग संकल्प सोडायचा आहे व धूप, दिवा, उदबत्ती लावायची आहे. रांगोळी काढून घ्यायची आणि नंतर मग वाचन करायला घ्यायचं आहे. वाचन करायला बसताना साडी ही आवर्जून घालायची आहे. महिलांनी साडी घालून मगच वाचन करायचं आहे.
साडी आवर्जून घालायची आहे, हातात बांगड्या घालायच्या, मग वाचन करायचं आहे. नैवेद्य बनवला असेल तर तो दाखवा. तर parayan हे कसं करायचं आहे, तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. एका बैठकीत तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचेत. जर तुम्ही संकल्प सोडून जर parayan करणार असेल तर एका बैठकीत हे अध्याय वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एवढ्या सेवा ह्या तुम्हाला एका दिवसात करायच्या आहेत. हे parayan आपण एका दिवसासाठी करत आहे, तर एका दिवसात वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. तहान लागली तर पाणी घ्यावं, मधून कोणाशी बोलू नये, मन हे एकाग्र करून parayan हे वाचायचं आहे. ज्यावेळी आपण वाचनाला बसू त्यावेळी आपलं मन हे पूर्ण एकाग्र करून मगच तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे ह्या ग्रंथाचं वाचन हे करायचं आहे. तर तुम्ही हे एक दिवसीय parayan केलं तर तुम्हाला मानसिक शांती मिळेल. जे काही तुमच्या घरामध्ये पैशाच्या बाबतीत ज्या काही आर्थिक समस्या चालू आहेत किंवा जी काही संकटं येत आहेत त्या अडचणी कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल किंवा जी काही आर्थिक संकटं आहेत तर ती संकटं देखील कमी होतील आणि घरामध्ये महत्त्वाचं सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होऊ लागेल. घरामध्ये सुख, समाधान, शांती आणि समृद्धी ही नक्कीच येईल. ताईंनो आणि दादांनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला हे एक दिवसीय श्री स्वामी चरित्र सारामृत parayan हे करायचं आहे. तर ते कसं करावं ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्हाला सात दिवसीय स्वामी चरित्र सारामृत parayan करायला जमत नसेल तर तुम्ही एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत parayan हे करू शकता. तर दत्त जयंती ही चार डिसेंबरला आहे, तर त्या निमित्ताने तुम्ही हे एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत parayan हे करू शकता. तर व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.